आणि जे विरोधात जे घड्याळे जो काय पक्ष आहे त्याला पायाखाली तुडवणार का नाही तुडवणार? हा मल्हार पाटील काय बोलले? दोन हजार एकोणीस ला आम्हाला अजितदादांनी सांगितलं होतं, तुम्ही आधी जावा, हळूहळू लपून लपून मी मागून येतो. खेकड्यावर येतो येतो खेकड्यावर खेकड्यावर मी नाही बोलणार तर कोण बोलणार? म्हणजे आज जो बोबाटा तुम्ही करत आहात ते म्हणजे खोटं आहे. अहो खेकड्याला उत्तर द्यायचं असेल आणि खेकड्याच्या नांग्या जर ठेचायच्या असतील, तुमची लीड एक लाखाची लागेल. ही लढाई फार मोठी आहे, पुढे आर्थिक ताकद फार मोठी आहे. त्या आर्थिक ताकदीला आपल्याला पायाखाली तुडवायचं का नाही तुडवायचं? त्या आर्थिक ताकदीच्या नांग्या मोडायच्या का नाही मोडायच्या? आता योगायोग बघा, अनेक लोक हे आदरणीय पवार साहेबांना सोडून गेले, उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेले, पण जे लोक ओके नाही त्याचं काय करायचं? नक्की ना ठरलं का आपलं? अहो मला असं कळालंय, इथं आपल्या मशालीच्या विरोधात एक असा पक्ष आहे जो चोरलेला आहे. ते जे चिन्ह आहे ना चिन्ह, ते सुद्धा चोरलेलं आहे. आणि या इलेक्शन मध्ये तुम्हा सर्वांना त्या उमेदवाराला, त्या घड्याळाला बारा वाजवायचे आहेत, हे लक्षात ठेवा. मी खरं तर मीडियामध्ये बघत होतो, जे विरोधात उमेदवार आहेत, एका हुशार पत्रकारांनी त्यांना काहीतरी विचारलं, ज्या पक्षाने त्यांना उमेदवारी दिली त्या पक्षाचा प्रचार तुम्ही करणार का असा प्रश्न त्यांना केला. तेव्हा त्यांनी काय सांगितलं? नाही करणार, मी भाजपचे उमेदवार आहे. भाजपने या परिसरातल्या शेतकऱ्याचं भलं केलंय का? सोयाबीनला भाव दिलाय का? अहो सोयाबीनचा भाव तो दोन हजार चौदा ला होता तो आज आहे, मग कसले अच्छे दिन तुम्ही म्हणता? त्या काळामध्ये तुम्ही काय म्हणलं होतं सत्तेत येताना? आम्ही शेतकऱ्याचं उत्पादन डबल करू. अहो उत्पादन डबल करणं सोडा, आमचा खर्च तुम्ही डबल केलाय. त्या पक्षाच्या नेत्यांना काय वाटलं होतं? त्यांना नऊ खासदारकीची तिकीट मिळतील. किती किती मिळाली? चार. त्यामुळे आम्ही सर्वजण आता एकत्रित येऊन एका शक्तीने चार तुतारीचे आणि त्यांचं शून्य करण्यासाठी तयार आहोत, पण या मतदारसंघातून शून्याचा आकडा त्यांचा मोठा तर मोठा करण्यासाठी ही विनंती करण्यासाठी मी आलेलो आहे. त्यामुळे त्यांची ताकद काय राहिलेली नाही, त्यांच्याकडे कुठलीही ताकद नाही. त्यामुळे त्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. अरे पवार साहेबांना त्यांनी सोडलं. अहो आदरणीय पवार साहेबांनी तो पक्ष वाढवला. खेकड्यावर येतो येतो खेकड्यावर खेकड्यावर मी नाही बोलणार तर कोण बोलणार? अहो पवार साहेबांचा तुम्ही पक्ष नेला असला, आमच्यातले चार कुटुंबाचे लोक घेऊन गेला असला, तर मला इथं एकच गोष्ट सांगायची आहे, पवार साहेबांचं कुटुंब म्हणजे फक्त पवार आडनावाचं नाही, या महाराष्ट्रात राहणारे सर्व स्वाभिमानी लोक म्हणजे तुम्ही सर्वजण पवार साहेबांचं कुटुंब आहे. मी टीव्हीवर बघत असताना इथले एक महाशय, इथले इथले एक मोठ्या नेते, काय नाव त्यांचं, ते काय बोलले आमच्या पार्टीबद्दल दोन हजार एकोणीस बद्दल, काय नाव त्यांचं? हा मल्हार पाटील काय बोलले? दोन हजार एकोणीस ला आम्हाला अजितदादांनी सांगितलं होतं, तुम्ही आधी जावा, हळूहळू लपून लपून मी मागून येतो. म्हणजे आज जो बोबाटा तुम्ही करत आहात ते म्हणजे खोटं आहे. तुम्ही सांगताय की साहेबांनी तुम्हाला ताकद नाही दिली, तुम्हाला जी कुठली पद पाहिजे ती साहेबांनी तुम्हाला दिली, पण तुमचं ठरलं कधी होतं? दोन हजार एकोणीसलाच ठरलं होतं. त्यामुळे ही जी गडबड आहे ती फक्त बारामती परती गडबड नाही, ती या भागातली सुद्धा गडबड दिसते. त्यामुळे ह्यांना उत्तर द्यायचं का नाही द्यायचं? या गद्दारीला उत्तर द्यायचं का नाही द्यायचं? त्यामुळे लोकांना जे तुम्ही फसवताय, विकासाला गेला असं सांगताय, पण जेव्हा खऱ्या अर्थाने या परिसरातल्या लोकांना न्याय द्यायची वेळ येते, दुष्काळाची मदत देण्याची वेळ येते, तेव्हा तुम्ही तिथं लपून बसता. अहो विम्याचा पैसा तुम्हाला मिळाला का इथं? विम्याची पैसे मदत मिळाली आहे? गेल्या वर्षी जेव्हा पाऊस झाला होता तेव्हा त्याची मदत तुम्हाला मिळाली आहे? अरे मग विकास कशाचा तुम्ही म्हणताय? अरे फक्त नेत्याचा विकास झाला, तुमचा विकास झाला म्हणजे झाला असं नाही होत. खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचा विकास होण्याची जरूरत आहे आणि आज ती वेळ आलेली आहे. कारण का या भारतामध्ये भाजपचं सरकार येणार नाही, येणार तर कुठलं तर आपल्या विचाराचं सरकार येणार, इंडियाचं सरकार येणार आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार. या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पस्तीस खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून येणारे कमीत कमी. बारामतीतून तुम्ही सुप्रियाताईंची काळजी करू नका.
सुप्रियाताई तिथून तीन ते साडेतीन लाखांनी निवडून येणार म्हणजे येणार, हे आपल्या सर्वांना इथं सांगतो. अहो काल का आज मोदी साहेब टीव्हीवर आले. मोदी साहेब टीव्हीवर येऊन काय सांगतात की आम्ही कुठेही संविधान बदलणार नाही. अहो गेले चार पाच महिने तुमचे खासदार काय म्हणतायत की आम्हाला चारशे पार पाहिजे का? आम्हाला संविधान बदलायचे, आम्हाला लोकशाही संपून टाकायची. आणि मग तुम्हाला मी विचारतो, या भाजपला जर संविधान संपवायचं असेल, लोकशाही संपवायची असेल, तर मग आपली जबाबदारी ही वाढली आहे. आपल्याला भाजपला हद्दपार करायचंय. काय करायचंय? त्यासाठी ताकदीने तुम्ही सर्वजण पुढे येणार का नाही येणार? नक्की का? एकदा हात वर करून ओम भाऊंना तुम्ही प्रतिसाद द्या आणि सगळे एकत्र बोला की यंदा भाजपला हद्दपार करायचंय. काय करायचंय? अहो हे जे काही नेते आहेत ना, हे जे म्हणतात ना आम्ही विकासासाठी गेलो, अहो एक नेता तुमच्या या जिल्ह्याचा, जो या जिल्ह्याचा काय आता पालकमंत्री आहे ना, तुम्ही त्यांना काय म्हणतात मला माहित नाही, पण मी नक्कीच त्यांना खेकडा असं म्हणतो. काही वर्षांपूर्वी भाषण करत असताना काय बोलले होते ते महान खेकडा नेते? अख्ख्या महाराष्ट्राला मी भिकारी करेल पण मी भिकारी होणार नाही. अशा नेत्याचं करायचं काय? अहो किती कोटी रुपयाचा घोळ केला माहितीये? साडेपाच हजार कोटी रुपयाचा घोटाळा या खेकड्याने त्या विभागामध्ये केला. छोट्या अधिकाऱ्याची बदली करायची तर पाच लाख, मोठ्या अधिकाऱ्याची बदली करायची तर पंधरा लाख, आणि अँब्युलन्सच्या घोटाळ्यामध्ये किती मोठा डल्ला या खेकड्याने टाकला तर साडेपाच हजार कोटीचा डल्ला तिथे टाकलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना विचारतो, कदाचित ते आमदार एका विधानसभा मतदारसंघातून असतील, तिथून कोण त्या त्या विधानसभा मतदारसंघातून इथं कोण आलंय? ओ राहुल भाऊ मोठे कुठे आहेत? त्या मतदारसंघातून ओम राजेंना आपल्याला कितीची लीड द्यायची आहे?
नाही नाही, भूम परांड्यातून कितीची लीड द्यायची आहे? पन्नास फक्त. अहो खेकड्याला उत्तर द्यायचं असेल आणि खेकड्याच्या नांग्या जर ठेचायच्या असतील तुमची लीड एक लाखाची लागेल. अहो त्यांना तुमच्या मनामध्ये काय कळलंय, ते आता काय करतायत, तर पुण्याच्या शेजारचा मतदारसंघ शोधायला लागलेले आहेत. तुम्ही फक्त इथली काळजी घ्या, आम्ही तिथली काळजी घेतो, ती तुम्ही विचार करू नका. त्यामुळे हे जे काय विचाराला गद्दारी केलेले लोक आहेत त्यांना खऱ्या अर्थाने या लोकसभेमध्ये आपल्या सर्वांना उत्तर द्यायचंय. काय काय करायचंय? अहो या सरकारने काय केलं? आपण जेव्हा मराठा आरक्षण दोन हजार तेराला दिलं होतं, सोळा टक्क्याचं आरक्षण दिलं होतं, त्या आरक्षणाच्या विरोधात कोण कोर्टात गेलं होतं? एक असा नेता जो गाढविणीचं दूध पितो, कोण? सदावर्ते कोर्टात गेले होते. सदावर्ते कोणाचा सदावर्ते कोणाचा कार्यकर्ता आहे? अरे मग तुमच्या कार्यकर्त्यांना थांबवता नाही आला तुम्हाला कोर्टात जाण्यापासून. आता या सरकारने मराठा आरक्षण फक्त दहा टक्क्याचं दिलं आणि कोर्टात आता कोण गेलंय? सदावर्ते. म्हणजे कोणाचा कार्यकर्ता गेलाय? अरे म्हणजे कसलं राजकारण तुम्ही इथं करता? अहो बारामतीमध्ये जेव्हा दोन हजार चौदाचं इलेक्शन होतं, हे देवेंद्र फडणवीस बारामतीमध्ये येऊन धनगर समाजाला काय बोलायचे? पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धरक धनगर आरक्षण देऊ. काय आजची परिस्थिती? दिलं का आरक्षण? अहो आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शन तिथं होत नाही. तीन ते चार वर्षापूर्वी भाजपच्याच एका कार्यकर्त्याने ओबीसी राजकीय आरक्षण तिथं थांबवलं. त्यामुळे तुम्ही काय आता करताय? राजकीय पोळी भाजण्यासाठी दोन समाजामध्ये तुम्ही वाद निर्माण करताय. आणि तुमची काय अपेक्षा की तुम्ही सर्वजण निवडून याल? अहो हे जे द्वेष करणार जे काय सरकार आहे, द्वेष करणारा जो पक्ष आहे भाजप, जो समाजा समाजामध्ये वाद निर्माण करतो, जो धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करतो, त्याला खऱ्या अर्थाने उत्तर द्यायची वेळ आता आलेली आहे या लोकसभेमध्ये. त्यामुळे हे शेतकरी विरोधी, युवा विरोधी, महिला विरोधी, आरक्षण विरोधी, संविधान विरोधी, लोकशाही विरोधी या सरकारचं करायचं काय?
आणि जे विरोधात जे घड्याळे जो काय पक्ष आहे त्याला पायाखाली तुडवणार का नाही तुडवणार? त्यामुळे ती पायाखाली तुडवण्याची वेळ आलेली आहे. साहेबांवर जो अन्याय झाला त्यांना असं वाटेल नेते त्यांच्याकडे गेले, नेते तिथं गेले तरी आमच्या बरोबर निष्ठावंत कार्यकर्ते आणि महाराष्ट्राची जनता आहे. त्यामुळे आम्ही कोणालाही घाबरत नाही. त्यामुळे तुम्ही सर्वजण मनापासून एकत्रित या. आपलं बूथ, आपलं गाव, आपलं शहर हे तुम्ही मजबूत तिथे ठेवा, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो.